या तालुक्यामध्ये त्यांना कोणीही ओळखत नव्हतं उमेश पाटलांना, त्यावेळेसपासून मी त्यांच्यासोबत काम करतो.
अजित पवार देखील त्यांच्या मागे ठाम असल्याचं देखील दिसून येत आहे.
नाही, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे खरं सांगू का, आणि उमेश पाटलांना माझं ओपन चॅलेंज आहे. तुम्ही लोकांना सांगण्यापेक्षा लोकांना हे कर त्याला हे कर, स्वतः दमक असेल तर इथे येऊन उभा राहा तुम्हीच ना, मग बघू मग कोणाच्यात किती दम आहे काय ते. म्हणून लेट येणं, स्टंट करणं हे बाकीच्या नेत्यांना पण नाही ना पटत. शेवटी बाकीचे ने- नेते पण मातब्बर नेते. आज दीपक मेंबरांचं एवढं मोठं वरदस्त आहे, अनगरकरांच्या किंवा कुठल्या लोकांनी वगैरे फाडलेले बॅनर नव्हते. या माणसाला एक सवय आहे, स्वतःच फाडायला लावायचं, स्वतः स्टंटबाजी करायची हे. आणि त्यां राजन मालकांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ते पण हातापाया पडून तुम्ही मागून घेतली.
हां,
विजयराज दादांचा सुद्धा विषय घेतल्यानंतर विजयराज दादांना पण तो असा बोलतोय उमेश पाटील, त्याच्यापाशी काय आहे इतका मोठा ला-
असं काय काय की उमेश पाटील यांना एक एक कार्यकर्ते असे का सोडून चालले?
कारण
आता माझ्यासोबत सोलापूर जिल्ह्याचे प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विक्रांत माने आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, सोलापूर जिल्ह्यात शरद पवार गटाची काय युवकची परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने आपण हे आता जबाबदारी पार पाडताय?
सध्या तर आपल्या मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षाचं काम करतोय आणि सध्या आता तुम्ही बघतायच या सरकारचं कसे ध्येय धोरणं काय चाललेत. आणि मला वाटतं की बऱ्यापैकी आपल्या सोलापूर जिल्हा हा पवार साहेबाला मानणारा जिल्हा आहे आणि मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली सध्या जिल्ह्यामध्ये काम चालू आहे पक्षाचं.
सध्या तसं पाहिलं गेलं तर मानाजी बापू माने यांचं पेनूर या भागात, प्याटकोल असेल, पेनूर असेल, हे दक्षिण भागाकडे भरपूर असं त्यांचं त्यांच्याकडे पाठबळ असल्याचं देखील दिसून आलं. आगामी जिल्हा परिषदमध्ये दिसतील का आम्हाला ते?
निश्चितपणाने बापू दिसणार, कारण बापू आम्ही म्हणजे सगळ्याच जनतेने असेल, बापूंना मानणारा वर्ग आहे, त्यांनी ठरवलंयच की बापूंना यंदा ओपन झाल्यानंतर झेडपीला उभं राहायचं असं प्रत्येकजण येऊन बापूंना सांगतोय. त्यामुळे आम्ही निश्चितपणे बापू हे जिल्हा परिषदेला उभारणारच.
खरं तर आता उमेश पाटील आता जिल्हाध्यक्ष आहेत. उमेश पाटील आणि मानाजी बापू माने यांचे दो हंसोका जो जोडा किंवा जेवेरूची जोडी म्हटलं जातं, पण आता सोबत का नाही आहेत? म्हणजे असं दिसून येत नाहीये सोबत असल्यासारखं का?
आता सांगायचं म्हणजे काय आहे की उमेश पाटील म्हणजे दोन हजार चौदामध्ये मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, त्यावेळेस या तालुक्यामध्ये त्यांना कोणीही ओळखत नव्हतं उमेश पाटलांना, त्यावेळेसपासून मी त्यांच्यासोबत काम करतोय.
हां हां हां
त्यानंतर काय आमच्या अनगरकरांचे काही मतभेद झाले असतील थोडे, त्याच्यातून आम्ही थोडं उमेश पाटलांना सहकार्य केलं किंवा आज मानाजी बापूंना, आज मानाजी बापू आहेत, मानाजी बापूंनीच या उमेश पाटलांना तालुक्यामध्ये ताकद निर्माण करून दिली, कारण त्यांचे जनता दरबार वगैरे होत होता, ते सगळं मानाजी बापूंनी अरेंज केलं म्हणूनच ते झालेलं आहे.
हम्म. अशी देखील चर्चा आहे की मानाजी बापूंचा हात पकडूनच त्यांनी उमेश पाटील उमेश पाटील सोबतच इकडे त्यांनी आपलं जम बसवण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
हो बरोबर आहे ना, त्यांनी तसंच केलं की बापूंना म्हणजे खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी तसा वार केला. का केला? कारण काय आहे की त्यांनी आता काय गोष्टी झाल्या मध्ये मध्यंतरी की बापूंविषयी काय बोलले गेले, म्हणजे उमेश पाटील काय तर बोलले बापूंविषयी, म्हणजे त्यांना जे काय बोलायचं ते बोललं, ते माहिती
हां, काय काय झालं, काय नेमकं काय बोलले?
म्हणजे काय की आता तुम्हाला सांगतो की प्रत्येक बाबतीतच बोलले प्रत्येक जणाच्या की बापूंच्या मागं काय आहे, कोण आहे, किंवा आता विजयराज दादांचा पण विषय मी त्यांना सांगायला गेलो होतो, तर विजयराज दादांचा सुद्धा विषय घेतल्यानंतर विजयराज दादांना पण तो असा बोलतोय उमेश पाटील, त्याच्यापाशी काय आहे, इतका मोठा लागून गेला का?
हां हां हां
अरे मी म्हणलं दादा म्हणलं तुम्ही असं म्हण समजू नका म्हणलं, आज म्हणलं मोहोळ तालुक्यामध्ये राजन मालकानंतर मनोहर भाऊचा एक मोठा गट आहे म्हणलं, आणि त्यांचा गट असला तरच आपल्याला हे आमदारकी सोपी जाईल म्हणलं.
हां हां
त्या अनुषंगाने मी त्यांना सांगितलं होतं, कुणाला, उमेश पाटलांना.
उमेश पाटील. हां
तर त्यावेळेस त्यांची भूमिका काय होती की विजयराज डोंगरे म्हणजे इतके मोठे लागून गेले का? अहो दादा म्हणलं मोठे लागून नाही, ते आहेत ऑलरेडी मोठे म्हणलं, तालुक्यामध्ये त्यांचा गट आहे म्हणलं, असं बोललं. म्हणजे प्रत्येक हा उमेश पाटील म्हणजे असा माणूस आहे की प्रत्येक माणसांना म्हणजे प्रत्येक दीपक मेंबर असतील, बापू असतील, प्रत्येक जण त्या माणसांना तुच्छ समजतो. म्हणजे अरे तुम्ही आज कुठं एक दोन वर्ष झाले, तीन चार वर्ष झाले तुम्ही तालुक्यात आलात, तर तुम्ही स्वतःला काही तालुक्याचे बॉस समजायला का तुम्ही? राजन मालकांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ते पण हातापाया पडून तुम्ही मागून घेतली, ती तुम्हाला उमेदवारी दिली होती जेडपी गटाची नरखेड.
हां आत्ता जर समजा जिल्हा परिषद अनुषंगाने आता त्यांनी उमेदवारी घेतली, लढली, निवडून येण्याची असं वाटतं, येतील असं वाटतं?
नाही नाही बिलकुल येणार नाहीत ते निवडून. काय येणार नाहीत तुम्हाला सांगतो मी.
हां,
अहो काय माहिती का की नेतृत्व करत असताना तुम्ही त्या पात्रतेचे पाहिजे. आज तुम्हाला सांगतो माझ्यासारख्या युवकाला त्यांनी फक्त वापर करून सोडून दिलं. आज आम्ही एवढं पळालो त्यांच्यासाठी. तुम्हाला सांगतो मध्ये मध्यंतरी एक व्हिडिओ झाला होता माझा व्हायरल अनगरकरांच्या विरोधात.
कुठला? हां, कुठला व्हिडिओ होता आणि कशा संबंधित?
का केला? चुकी म्हणजे ते व्हिडिओ ह्याचा होता की त्यांनी बॅनर लावले होते, मला वाटतं जयंत पाटील साहेब काहीतरी येणार होते, तर त्यांचे बॅनर लावल्यानंतर ह्यांचा फोटो आता फाडला असं त्यांनी मला सांगितलं.
हां हां
मग त्याच्यावर मी व्हिडिओ तयार केला त्यांचा.
हां हां
पण ॲक्च्युली परिस्थिती काय होती परत मला माहीत झाली की ही अनगरकरांच्या किंवा कुठल्या लोकांनी वगैरे फाडलेले बॅनर नव्हते.
हां
या माणसाला एक सवय आहे, स्वतःच फाडायला लावायचं, स्वतः स्टंटबाजी करायची हे, आणि त्यांच्या नावाने खापर फोडायचं, हे केलं.
तुम्ही आता डायरेक्टली आता उमेश पाटील यांच्यावर आरोप करताय, कुठल्या बेसवरती आरोप करताय आणि काय तुमच्याकडे पुरावा आहे?
अहो पुरावे माझ्याकडे आहेत, सगळे पुरावे आहेत. का माहिती का? कारण मी त्यांच्याबरोबर आज दहा वर्ष झालं काम केलंय मी त्यांच्यासोबत.
हां,
त्यांच्याकडून कुठल्या एका रुपयाच्या मिंद्यात नाही आम्ही कधी.
आणि आम्ही त्यांनाही माहिती की उमेश पाटलालाही माहिती की बाबा आम्ही त्यांच्यासाठी काय केलं आणि काय नाही ते. अहो तालुक्यामध्ये कोण माणूस नव्हता त्यांच्यासोबत, आम्ही त्यांच्याबरोबर आलोय अनगरकरांचा विरोध पत्करून.
बॅनरचं परत नंतर काय झालं? बॅनरचा विषय आता तुम्ही काढलं तर बॅनर परत काय झालं विषय तो?
हां नाही, बॅनरचा मग मी व्हिडिओ केला होता तो की असं असं म्हणजे यांच्या नावाने केला, पण परत मला समजलं की हे उमेश पाटलांनीच बॅनर फाडायला लावले.
हां हां
म्हणजे हे काय की स्टंटिंग, म्हणजे उमेश पाटलाचं काय आहे तुम्हाला एक क्लिअर सांगतो, स्टंटिंग करायची सवय खूप मोठी आहे त्यांना, की बाबा ते काय करायचं कोणी करत नाही, कोणाला तेवढा वेळ नाही फाडायला वगैरे, ह्यांनीच फाडायचं आणि लोकांमध्ये सहानुभूती मिळवायची फक्त की बाबा माझा बॅनर फाडला, या लोकांना माझं बघवत नाही, अशा पद्धतीचं आहे त्यांचं राजकारण.
हां हां.
आणि राहिला विषय, आज मला सांगा ज्यावेळेस जनता दरबार तालुक्यामध्ये होत होता त्यावेळेस समाधान पाटील पण होते तालुक्यामध्ये, आपले नजीक नजीक पिंपरीचे पैलवान आहेत ते, नजीक पिंपरी गाव आहे आपलं, तिथं म्हणजे त्यांचं म्हणजे पैलवान वगैरे आहेत ते, चांगलं प्रस्थ आहे, चांगलं शंभर एकराचा बागायतदार आहे तो.
समाधान पाटील कोण नेमकं? हां हां
त्यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो मी, त्या बिचारा समाधान पाटलावर ह्यांनी खोटे नाटे आरोप केले.
हां हां.
काय केलं की अट्रॉसिटीची केस दाखल केली. कोणावर? समाधान पाटलावर. का केली? कारण त्यांना यातनं तोड्या करायच्या होत्या, म्हणजे पैसे खायचे होते त्यांना. त्यामुळं तर समाधान पाटील बाहेर पडले तिथून, त्यांना ज्यावेळेस माहीत झाल्यानंतर.
त्यांच्यासोबत आता समाधान पाटील देखील आता सोबत नाही आहे असं उमेश पाटील यांच्यासोबत
नाही, त्यांनी कधीच सोडून गेले, त्यांनी कधीच सोडलं त्यांनी. का? कारण
का असं काय काय की उमेश पाटील यांना एक एक कार्यकर्ते असे का सोडून चालले?
कारण काय माहिती का, मुळात म्हणजे काय की कार्यकर्त्याचा फक्त वापर केला जातो. फक्त काय करायचं, गाड्या गाड्या घोडे मागं तापा असण्यासाठी तेवढाच कार्यकर्त्याचा वापर करायचा.
हां.
आणि परत मग काय करायचं, एखादा कार्यकर्ता येईना गेला महिनाभर वगैरे, आता कसं आहे प्रत्येक कार्यकर्ते तो त्यांचं कामं असतात, घरचे असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात त्यांच्या. मग ते एखादा महिना नाही आला, दोन महिने नाही आले तर हे काय विचार करतात मग बाबा जाऊ दे सोडून दे.
नाही, आता उमे उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. अजित पवार देखील त्यांच्या मागे ठाम असल्याचं देखील दिसून येत आहे.
नाही, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे खरं सांगू का, हे अजितदादा जरी ठाम असले ठीक आहे, म्हणजे असे लोक काही पक्षामध्ये असतात हुजरीगिरी करणारे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, ते प्रत्येक पक्षामध्ये असतात. पण मला काय म्हणायचं आहे की अजितदादांनी आता ह्याच्या पहिलं मला वाटतं, आता मला कानावर आलेलं आहे, म्हणजे वरच्या लेवलला आपल्याला पण माहिती मिळती की अजितदादांनी पहिलं ह्यांना विचारलं होतं अध्यक्षपद घेता का म्हणून.
हां.
आता त्यांनी काही घेतलं नाही तो त्यांचा विषय आहे, म्हणजे अनगरकरांनी घेतला नाही तो त्यांचा प्रश्न आहे.
कोणी घेतला? हां हां हां.
पण या तालुक्यामध्ये त्यांना अध्यक्षपद देण्याच्या मागचं कारण काय की जिल्ह्यामध्ये आपल्या माणूसच नाही पक्षाला कोण, माणूस नसल्यामुळे कोणाला द्यायचं, त्याला पर्याय नव्हता म्हणून त्यांना दिलं गेलं.
अच्छा हां.
ज्यावेळी आता विधानसभेच्या अनुषंगाने बचाव संघाची समिती एक संघ होता तो आता दिसून येत नाही आहे. एक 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 असे बाहेर पडता दिसून येत. अनेक देखील प्रकरण देखील आम्ही दिसून आले, माध्यमांत देखील मध्ये समोर आलं होतं. नेमकं काय
आता तुम्ही बघा की हे बघा, आज आमदारकीचं विधानसभा झाली, विधानसभेमध्ये सगळे एकत्र होते, सगळे एकत्र होते, सगळ्यांनी एकानी मूठ बांधली सगळ्यांनी. पण आता पुढं जाऊन तुम्ही सगळं चित्र पाहिलं, हा उमेश पाटील कुठं जाईल तिथं त्या आमदारकीच्या याला लेट येणं, स्टंट करणं, हे बाकीच्या नेत्यांना पण नाही ना पटत.
नाही.
शेवटी बाकीचे ने-, नेते पण मातब्बर नेते. आज दीपक मेंबरांचं एवढं मोठं वरदस्त आहे, परत तुमच्या आपल्या विजयराज दादांचं तर म्हणजे आज तुम्हाला माहिती सांगायची काही गरज नाही, भाऊंचं एवढं मोठं प्रस्थ आहे तालुक्यामध्ये, बापूंचं आहे, ह्या सगळ्याच नेत्यांचं आहे. मग मला सांगा, या नेत्यांना जर तुम्ही डिमॉलिश करत असाल तर हे कसं नेते ऐकून घेतील आणि कसं एकत्र राहतील मला सांगा बरं तुम्ही. मला तर वाटत नाही की ही एक संघ राहतील. आणि का राहो, हा ह्याचा मोठेपणाच विरोध बसणार, मग हे कसं आम्हाला तर मान्य आहे, मला सांगा ना तुम्ही.
येणाऱ्या काळात जर मानाजी बापू आणि उमेश पाटील हे दोघे एकत्र दिसतील मोहोळ तालुक्यामध्ये का?
नाही दिसणार नाही आम्ही. कारण काय माहिती का तुम्हाला सांगतो मी, त्यांनी आमच्याबद्दल खूप आरोप केले. म्हणजे ज्या मानाजी बापूंनी ज्यांनी रात्र दिवस एक करून तु तुम तुझ या उमेश पाटलासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये सगळं म्हणजे बस्तान बसवून दिलं, त्या व्यक्तीला जर तू असं काही गोष्टी मागं बोलत असेल तर हे आम्ही कसं खपवून घेईन? आम्ही नाही घेणार खपवून. आणि उमेश पाटील म्हणजे हे असा व्यक्ती आहे, तुम्हाला मी क्लिअर सांगतो. आणि उमेश पाटलांना माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही लोकाला सांगण्यापेक्षा लोकाला हे कर त्याला हे कर, स्वतः धमक असेल तर इथं येऊन उभा राहा तुम्हीच ना, मग बघू मग कोणाच्यात किती दम आहे काय ते म्हणून. आणि राहिला विषय उमेश पाटील, आता उमेश पाटलांचं हे प्रत्येक तुम्ही जर समजत असाल की बाबा मी तालुक्यामध्ये लय मोठं काम करतोय वगैरे, काही नाही. माझं तर स्पष्टपणे सगळ्या युवकांना आणि सगळ्या जे कोण त्यांच्यापाशी आहेत त्यांना सगळ्यांना मला सांगणं आहे की बाबा स्वतःचा वाया वेळ घालू नका अशा लोकांबरोबर जाऊन, कारण हे फक्त आपला आप ह्यांची पोळी बाजून घेतात. ह्यांना कसं आहे, पहिलं एक पडलेलं आहे की बाबा यांना फक्त कधी कसं आपलं घर भरलं हेच बघत बसतात, कार्यकर्त्याचं पडलेलं नाही. त्यामुळे माझी एक तुम्हाला तळतळीची विनंती आहे की तुम्ही स्वतः स्वतःलाच स्वतःचं बघा, पण अशा नेत्यांबरोबर जाऊ
खरं तर धक्कादायकच आहे ते बॅनरच्या संदर्भात. मग पुढे तुम्ही याचे काय कुठे याचे हे केलं होतं कुठं?
नाही. मी हे बघा, शेवटी काय आहे की आता तो विषय होऊन गेला, बरेच दिवस झाला.
खरं तर यांनी उमेश पाटील यांच्यावरती, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावरती अनेक आरोप केलेले आहेत. या आरोपासंदर्भात उमेश पाटील यांची देखील बाजू घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पाहूया निवडणुकीच्या अनुषंगाने अजून काही गोष्टी बऱ्याच समोर येणार आहे असं देखील ते बोलत आहेत. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह Bharat Shinde, news India Marathi, Mohol.